आजी.
ओ बाळा.
एक बाळाचं आणि आईचं एक गाणं शिकवा की.
बाळाचं आणि आईचं, बाळाच्या आणि आईच्या जीवनातलं एक गाणं. तर नमस्कार मैत्रिणीनो, बाळाचं आणि आईचं ह्या दोघाच्या जीवनातलं गाणं म्हणायचं आणि माझ्या नातींना ऐकावायचं आहे. तर हे गाणं लिहिलेलं आहे सोपनदादा कोकाटे आणि गायलेलं आहे आमच्या बहीण चंद्रकला गायकवाड यांनी गायलेलं आहे. तर ही शेवटपर्यंत बघा आणि सगळ्याचं स्वागत असो dikshabhumi singing channel करणं. तू बाळ होता ताना पाजून तुला पाना, तू बाळ होता ताना पाजून तुला पाना, तुझ्यासाठी झिजविली काया, तुझ्यासाठी झिजविली काया, नको विसरू त्या माऊलीची माया, नको विसरू त्या माऊलीची माया. तू बाळ होता ताना पाजून तुला पाना, तू बाळ होता ताना पाजून तुला पाना, तुझ्यासाठी झिजविली काया, तुझ्यासाठी झिजविली काया, नको विसरू त्या माऊलीची माया, नको विसरू त्या माऊलीची माया. तुझ्या मुखात जिने भरविला घास, तुझ्यासाठी कितीतरी केली उपवास, तुझ्या मुखात जिने भरविला घास, तुझ्यासाठी कितीतरी केली उपवास, तुझं सोनं नाणं त्याचं नाही देणं घेणं, शिरावरती ममतेची छाया, शिरावरती ममतेची छाया, नको विसरू त्या माऊलीची माया, नको विसरू त्या माऊलीची माया. माऊलीची माया आणि खुशीचा उबारा, तोच तुझ्या जीवनाचा बनला सहारा. माऊलीची माया आणि खुशीचा उबारा, तोच तुझ्या जीवनाचा बनला सहारा. तरुणपणात उंच आकाशात लागला भरारी तू घेया, लागला भरारी तू घेया, नको विसरू त्या माऊलीची माया, नको विसरू त्या माऊलीची माया.
बालपणात जरी तुला रडविले, शिकवून शाळा तुला घडविले. बालपणात जरी तुला रडविले, शिकवून शाळा तुला घडविले. सोपानावानी नाही तू अडाणी, तिने रचिला जीवनाचा पाया, तिने रचिला जीवनाचा पाया. नको विसरू त्या माऊलीची माया, नको विसरू त्या माऊलीची माया. तू बाळ होता ताना पाजूनी तुला पाना, तू बाळ होता ताना पाजूनी तुला पाना, तुझ्यासाठी झिजविली काया. नको विसरू त्या माऊलीची माया, नको विसरू त्या माऊलीची माया.